नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture. आंबा हा फळांचा राजा, त्याचे गुणधर्मच तसे, त्यामुळे तो सर्वांनाच आवडतो. वर्षातून फक्त 1.5 ते 2 महिनेच खरं तर आंब्याचा सीझन असतो आणि त्या कालावधीतच म्हणजे अक्षय तृतीयेनंतर व पाऊस पडेपर्यंतच आंबा खायला पाहिजेत. पाऊस पडल्यानंतर आंब्याची चव बदलते आणि त्यामध्ये अळी किंवा किडीची उत्पत्ती होते. परंतु पाऊस पडण्याआधीच आंब्याचा रस योग्य पद्धतीने जर स्टोअर करून ठेवला तर आंब्याचा रस आपण वर्षभरसुद्धा खाऊ शकतो आणि तो सुद्धा कुठलाही कलर किंवा प्रिझर्वेटिव्ह न वापरता. चला तर मग आज आपण आंब्याचा रस वर्षभर कसा साठवायचा ते बघणार आहोत. चला रेसिपीला सुरुवात करूया. वर्षभर रस साठवण्यासाठी चांगल्या प्रतीचे आंबे निवडावे. शक्यतोवर हापूस किंवा केशर जातीचा आंबा निवडावा. त्याच्यामध्ये नैसर्गिकच छान असा डार्क रंग असतो आणि चवसुद्धा छान असते आणि चवीला गोड असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला आंबे निवडायचे आहे. तर आता हे आंबे मी अर्धा तास मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घातले होते. त्यानंतर परत 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि एक अर्धा तास असं पाण्यामध्ये मी भिजत घातले होते. तर आता अर्ध्या तासानंतर हे आंबे छान असे टवटवीत झाले आहेत आणि शिवाय हे छान निर्जंतुक झालेत. आता स्वच्छ सुती कपड्याने मी याला कोरडे पुसून घेतले आहे. तर आता आंबा आपल्याला याच्यातला पल्प आपल्याला काढून घ्यायचा आहे, म्हणून त्यासाठी आता अशा पद्धतीने आपल्याला आंबा चिरून घ्यायचा आहे. तर आंबा चांगला कसा आहे तो ओळखण्याचे काही ट्रिक मी तुम्हाला सांगत आहे. देठाचा भागाकडनं वास घेतला तर तो छान असा गोड आणि असा सुवास येतो आणि खालच्या भागाला बोटानं असं दाबलं तर खड्डा पडतो व तो खड्डा तसाच कायम राहतो. आणि जर आतून आंबा चांगला नसला तर हा खड्डा परत वर येतो, त्यामुळे हा आंबा खराब असण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने केव्हाही आंबे आपल्याला हे चिरून घ्यायचे आहे, म्हणजे त्यामध्ये काही अळी वगैरे कीड असले तर आपल्याला ते लक्षात येतं. तर आता अशा पद्धतीने मी आंबा दोन्ही बाजूला चिरून घेतला आहे आणि याचा चाकूच्या साहाय्याने मी पल्प काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने पल्प काढला तर अगदी सोपं जातं. छान असा मस्त यामध्ये दाटसर असा गर आहे आणि मी केशर जातीचा इथे आंबा घेतलेला आहे आणि खूप छान असा गोड आहे. तर आता अशा पद्धतीने मी या आंब्यामधला गर काढून घेत आहे.
तर आपण असा आंब्याचा पल्प काढून तो फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवला तर आपण वर्षभरसुद्धा आंब्याच्या चवीचा आस्वाद घेऊ शकतो. तर अशा या आंब्याच्या पल्पपासून आपण अनेक पदार्थ तयार करू शकतो. आपण आंब्याचा केकसुद्धा बनवू शकतो. त्यानंतर इथे आपण आंब्याची बर्फी बनवू शकतो, आंब्याचा मिल्कशेक बनवू शकतो. बरेच काही असे पदार्थ आपण जे वर्षभर आपल्याला आंबा मिळू शकत नाही, परंतु असा जर गर साठवून ठेवला तर त्याच्या माध्यमातून आपण वर्षभर आंब्याचा आस्वाद घेऊ शकतो. तर बघा, अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने कोयीचा सुद्धा सगळा गर मी इथे काढून घेतला आहे आणि अशा प्रकारे आता सगळ्या आंब्याचा गर इथे निघाला आहे. आणि बघा किती छान असा मस्त असा दाटसर आपला इथे पल्प तयार झाला आहे. आणि बघा एकीकडे आता ही सगळी साल आणि कोय वगैरे एका बाजूला आपण काढून घेतले आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा आपण फ्रीझरमध्ये गर साठवू शकतो, परंतु मी मिक्सरमध्ये याची छान अशी फाईन याला पेस्ट तयार करून घेत आहे आणि मग मी याला फ्रीजमध्ये फ्रीज करून घेणार आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडा थोडा पल्प घालून याला फक्त एक 4-5 सेकंद फिरवणार आहे. आता यामध्ये आपण प्रिझर्वेटिव्ह कुठलंही वापरणार नाही. तर आता फक्त मी 2 ते 3 चमचे इथे साखर घातली आहे. साखर न घालता सुद्धा आपण रस साठवू शकता, परंतु साखर हे प्रिझर्वेटिव्हचं काम करते, त्यामुळे साखर घातल्यानंतर आपला हा रस आपल्याला जास्तीत जास्त काळ साठवण्यास मदत होते, तो अजिबात खराब होत नाही. तर बघा आता अशा पद्धतीने आपला गर छान असा मस्त सॉफ्ट तयार झाला आहे. तर आता हे साठवण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीच्या झिपलॉकच्या काही बॅग लागणार आहेत, किंवा झिपलॉकच्या बॅग नसेल तर अशा साध्या बॅगसुद्धा आपण घेऊ शकता. त्या मेणबत्तीवर आपण पॅक करू शकता किंवा रबर बँड लावून आपण त्याचं तोंडसुद्धा बंद करू शकतो. जर आपल्याकडे अशा बॅग नसेल तर एखादी काचेची बॉटल असेल किंवा काचेची बरणी असेल तर त्यामध्ये सुद्धा आपण हा रस स्टोअर करू शकतो. तर आता माझ्याकडे ही झिपलॉकची बॅग आहे, तर मी यामध्ये काही रस भरून घेत आहे. तर शक्यतोवर लहान मोठ्या आकाराच्या अशा वेगवेगळ्या साईजच्या ह्या आपल्याला बॅग आपल्याकडे असायला पाहिजेत. म्हणजे जर आपल्याला साधारणपणे 2 वाटी जर रसाचं काम असेल तर आपण तेवढ्याच आकाराची पिशवी जर काढली तर बाकी रस आपल्याला वापरात येत नाही किंवा ती फोडून ती खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणून शक्यतोवर लहान मोठ्या आकाराच्या पिशव्या अशा पॅक करून ठेवाव्या. तर आता अशा पद्धतीने आता बघा याचं झिपलॉक बंद केलं आहे आणि आता आपली इथे पिशवी एक पॅक झाली आहे. तर आता आणखीन एक मी छोट्या आकाराची साधारणपणे 1 वाटी त्याच्यामध्ये रस बसेल अशाच आकाराची मी पिशवी घेतली आहे. तर आता परत राहिलेला पल्प मी घालून घेत आहे आणि त्यामध्ये सुद्धा 2 ते 3 चमचे साखर घालते आणि परत याला छान असं ब्लेंड करून घेते.
रस साठवण्याची दुसरी पद्धत अशी आहे की आपण अशा पद्धतीने पल्प काढून घ्यायचा आणि एका पॅनमध्ये त्याला छान अशी उकळी येईपर्यंत आपल्याला तो शिजवून घ्यायचा आणि थंड झाल्यानंतर तो आपण बरणीमध्ये किंवा काचेच्या बॉटलमध्ये किंवा अशा पद्धतीच्या झिपलॉक बॅगमध्ये आपण तो साठवू शकतो. तर अशा पद्धतीने सुद्धा आपण रस जर साठवला तर तो वर्षानुवर्षसुद्धा चांगल्या स्थितीत राहतो. म्हणजे जसे मार्केटमध्ये टीनमध्ये आपल्याला आंब्याचा पल्प पॅक मिळतो तशाच पद्धतीने ती आपल्याला रस साठवता येतो. तर आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने रस साठवत आहे तरीसुद्धा आपल्याला हा रस वर्षभरसुद्धा खराब होत नाही. तर बघा, अगदी छोट्या आकाराची बॅग घेतली आहे. साधारणपणे 1 ते 1.5 वाटी रस यामध्ये बसेल. म्हणजे मला जर आंब्याचा शिरा बनवायचा असेल तर मला एवढ्या क्वांटिटीचा आंब्याचा पल्प लागणार आहे, तर मी तेवढीच बॅग मी छोटी काढणार आहे, म्हणजे बाकीच्या रसाला आपल्याला हातसुद्धा लागणार नाही. तर आता राहिलेला जो रस आहे तर तो आता मी एक मोठी बॅग घेतली आहे आणि त्यामध्ये संपूर्णपणे मी काढून घेत आहे. तर आता मी साधारणपणे 1 किलो रस बसेल अशी पिशवी मी भरत आहे. म्हणजे मला जर आमरस करायचा असेल तर मी ही पिशवी अलगद काढून घेईल आणि एवढीच मला वापरण्यात येईल. तर अशा पद्धतीने आपल्या सोयीनुसार, आपल्या गरजेनुसार छोट्या छोट्या पिशव्यामध्ये असा रस आपण साठवू शकता. तर आता अशा पद्धतीने आपल्या सर्व पिशव्या इथे भरून झालेल्या आहेत आणि आपण ह्या प्रिझर्व करून ठेवणार आहे. तर आता रसाने भरलेल्या ह्या सर्व पिशव्या आपण डीप फ्रीझरमध्ये फ्रीज करून ठेवणार आहे. तर इथे आणखी महत्त्वाची टिप्स म्हणजे रस जेव्हा आपण मिक्सरवर ब्लेंड करतो पाण्याचा किंवा दुधाचा अजिबात वापर करायचा नाही. तर आता अशा पद्धतीने आपण हा संपूर्ण पिशव्या फ्रीझरमध्ये व्यवस्थित अशा सेट करून फ्रीज करून घेणार आहे. जशा लागेल तशा आपण ह्या काढून घेऊ. तर ह्या फ्रीझरमध्ये फ्रीज झाल्यानंतर जेव्हा आपल्याला त्याचा वापर करायचा असतो तर त्यावेळेला साधारणपणे हा रस पूर्णपणे गोठला जातो आणि याचं बर्फामध्ये रूपांतर होतं. तर मग जेव्हा आपल्याला या रसाचा वापर करायचा तर साधारणपणे आपण अर्धा ते 1 तास आधी अशा पद्धतीने पिशवी बाहेर काढून ठेवायची. अगदी नॉर्मल असा छान हा रस आपला रूम टेम्परेचरला येतो आणि मगच त्याचा आपण वापर करायचा. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल याची मला खात्री आहे आणि अशा पद्धतीने रस साठवून आपण वर्षभर या आंब्याचा आस्वाद नक्कीच घेऊ शकता. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.